भगवान बिरसा मुंडा की आरक्षण बचाव, आरक्षण बचाव, आरक्षण आमच्या हक्काचं.
आदिवासी बचाव,
भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
बोगस हटाव, आदिवासी बचाव. बोगस हटाव, बोगस हटाव, बोगस हटाव. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांचा, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांचा, तुमोडोबा आंदांचा आणि दुर्गावतींचा. हेच आहे की जो आज Maharashtra मध्ये ज्वलंत जो विचार आणि जो मुद्दा पेटलेला आहे की आज मराठा आरक्षणाच्या ओबीसीमध्ये आरक्षण दिलेलं आहे, त्याच धर्तीवरती हैदराबाद गॅझेटच्या धर्तीवरती बंजारा समाजाची मागणी आहे की आम्हाला ST प्रवर्गात समाविष्ट करा. पण बंजारा समाज हा भटक्यामध्ये येतो, हा STमध्ये येत नाही. त्यामुळे आमची सरकारकडे हेच मागणी आहे की आदिवासींच्या आरक्षणामध्ये कोणतेही घुसखोरी नको. आदिवासींचं जे आरक्षण आहे ते फक्त आदिवासी जमातीतल्या सर्व घटकांना मिळावं, हीच आमची ती मागणी केलेली आहे. आणि सरकारने याच्यावर जर कोणता जर समिती किंवा चौकशी बसवली तर आम्ही आदिवासी समाज हा गप्प राहणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू आणि आदिवासी भागामधून जाणारा पाणी, आदिवासी भागातून जाणारी लाईन आणि रस्ते आणि रेल्वेचे पटरे आम्ही अडवू आणि सरकार जाब विचारू. आम्ही एवढं सरकार माझे एवढंच सांगायचं आहे की आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी नको. असे झाल्यास आम्ही येत्या निवडणुकीत या सरकारवरती, या राजकीय पक्षावरती आम्ही बहिष्कार टाकू.